शेवटची लोकल, पण ही रेल्वे कधीच थांबत नाही. प्रवासी बदलतात, वातावरण भीषण होतं आणि शेवटी त्याला एक भयानक सत्य कळतं. तो आधीच मेला आहे. विजय एका कंपनीत नोकरीला असतो. त्याचा दिवस चांगला जातो, पण काम जास्त झाल्यामुळे त्याला उशीर होतो. शेवटची लोकल पकडायची म्हणून तो घाईघाईने एका स्टेशनवर पोहोचतो. स्टेशनवर कोणीच नसतं. भयानक शांतता असते. फक्त दिव्याच्या मंद प्रकाशात रेल्वे ट्रॅक चमकत असतात. त्याला खात्री नसते की रेल्वे अजून यायची आहे की गेली. तेवढ्यात लांबवर एक रेल्वे येताना दिसते. ती नेहमीसारखीच असते, त्यामुळे तो निश्चिंत होतो आणि डब्यात चढतो. रेल्वे सुरू होते, पण हळूहळू त्याला जाणवतं की काहीतरी वेगळं आहे. काही मिनिटातच विजयला जाणवतं की ही रेल्वे नेहमीच्या मार्गाने जात नाही. बाहेर पाहिल्यावर तो हादरतो. स्टेशन नाही, गाव नाही, फक्त घनदाट जंगल. ट्रॅक जंगलाच्या आत आत शिरतो आणि हळूहळू गूढतेचं वातावरण तयार होतं. डब्यातले प्रवासी आधी सामान्य दिसतात, पण जसे जसे मिनिट पुढे जातात त्यांचे चेहरे बदलू लागतात. त्यांचे डोळे काळे पडतात, तोंडातून रक्तासारखे काहीतरी गळू लागतं आणि ते हळूहळू विजयकडे वळतात. विजय घाबरून रेल्वेची चेन ओढतो, पण रेल्वे थांबतच नाही. तो एका बाजूला धावत जातो, पण प्रवासी त्याच्या मागे लागतात. त्यांचे विकृत रक्ताने माखलेले चेहरे पाहून तो थरथरू लागतो. अखेर रेल्वे एका जंगलाच्या वळणावर थांबते. विजय संधी साधून खाली उडी मारतो आणि धावत सुटतो. मागून आवाज येत असतो, बेसूर किंचाळ्या, तू आता इथेच राहणार, आम्हाला सोडून जाणं अशक्य आहे. तो कसा तरी जंगलातून बाहेर पडतो आणि एका रेल्वे स्टेशनपाशी पोहोचतो. तिथे तो एका वृद्धाला सर्व काही सांगतो. वृद्ध शांतपणे त्याचे ऐकतो आणि म्हणतो, ही रेल्वे पंधरा वर्षापूर्वी इथे अपघातग्रस्त झाले होते. त्या रात्री एका जलद गती गाडीशी धडकल्यामुळे संपूर्ण रेल्वे मधले प्रवासी मरण पावले. तेव्हापासून दर अमावस्येला ही रेल्वे पुन्हा दिसते. तो विजयला सांगतो की ही रेल्वे केवळ मृत लोकांना घेऊन जाते आणि जो कोणी एकदा या रेल्वेमध्ये बसतो तो पुन्हा जिवंत राहत नाही. विजय गोंधळतो आणि आपल्या हाताकडे पाहतो. त्याच्या हातावर रक्ताचे ठसे अजूनही असतात. तो आरशात पाहतो आणि त्याला जाणवतं की त्याचा प्रतिबिंब दिसतच नाही.
त्या वृद्धाचा चेहरा हळूहळू विकृत होतो. तोच रेल्वेमधला प्रवासी असतो. तो विजयकडे पाहून मंद हसतो आणि म्हणतो, तू आधीच मेलायस, फक्त तुला अजून कळलं नाही. विजय भीतीने मागे सरकतो. अचानक त्याच्या मागे तीच रेल्वे येते आणि आतले प्रवासी त्याला पुन्हा आत ओढतात. तो जोरात किंचाळतो, पण बाहेर कुणालाही काही ऐकू येत नाही, कारण विजय आधीच मृत असतो. सकाळी रेल्वे ट्रॅकजवळ लोकांना एक माणसाचा मृतदेह सापडतो. हातात अजूनही तोच रेल्वेचा तिकीट असतो आणि ते तिकीट पंधरा वर्षापूर्वीच्या मृत प्रवाशाच्या लिस्टमधले असते. तर हे होते आजची भयकथा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.